भक्तिमार्गावरील आपल्या गुरूंवरचा विश्वास, प्रामाणिक भक्तिमार्ग, त्यामुळे कितीही मोठ्या संकटावर आपणास मात करता येते. मार्गदर्शक विजूदादा कडलासकर, श्री शंकर महाराज ध्यान मंदिर सोलापूर यांच्या मार्गदर्शनामुळे लाभ झाला. जय शंकर.
मग त्यांनी म्हणले की आमच्या घरच्यांना म्हणले की असं असं ह्यांना ब्लड कॅन्सर हा रोग झालेला आहे, परंतु ह्याला पैसे भरपूर लागणार आहे, बाहेरून ट्रीटमेंट घ्यायची म्हणा. ब्लड कॅन्सर आणि शेवटच्या स्टेजचा आहे, गॅरंटी कमी आहे, वजन हे फार कमी झालेलं आहे, चेहऱ्यावर पूर्ण हे झालेलं आहे. सडल्यामुळे माझ्या चेहऱ्यावर आळ्या झाल्या होत्या, आळ्या पण निघत होत्या बाहेर. मग त्यांनी सांगितलं की याच्यावर उपचार करणं म्हणजे अवघड आहे, तुम्ही पैसे जर खर्च करायची तयारी असली तरी हे फक्त जाऊ शकत नाही, पण उगं राहू प्रयत्न म्हणून करू शकता. 99.9% हे गेलेले आहेत असं सांगितलं. पण आमचा महाराजावर विश्वास असल्यामुळं आणि ट्रीटमेंट इथून घ्या म्हणल्यामुळं, तुमच्या महाराज सदैव सोबत आहेत असं सांगितल्यामुळं आम्ही ट्रीटमेंट घेण्यास होकार दिला त्यांना. होकार दिल्यानंतर ट्रीटमेंट चालू करण्यात आली. मला केमोथेरपी देण्यात आली. केमोथेरपी दिल्यानंतर पहिल्याच दिवशी माझ्या गळ्याच्या भोवती अशी गाठ होती. पहिल्याच दिवशी ते इंजेक्शन, परंतु त्याला पैसे भरपूर लागणार आहे, बाहेरून ट्रीटमेंट घ्यायची म्हणा. ब्लड कॅन्सर आणि शेवटच्या स्टेजचा आहे, गॅरंटी कमी आहे, वजन हे फार कमी झालेलं आहे, चेहऱ्यावर पूर्ण हे झालेलं आहे. सडल्यामुळे माझ्या चेहऱ्यावर आळ्या झाल्या होत्या, आळ्या पण निघत होत्या बाहेर. मग त्यांनी सांगितलं की याच्यावर उपचार करणं म्हणजे अवघड आहे, तुम्ही पैसे जर खर्च करायची तयारी असली तरी हे फक्त जाऊ शकत नाही, पण उगं राहू प्रयत्न म्हणून करू शकता. 99.9% हे गेलेले आहेत असं सांगितलं. पण आमचा महाराजावर विश्वास असल्यामुळं आणि ट्रीटमेंट इथून घ्या म्हणल्यामुळं, तुमच्या महाराज सदैव सोबत आहेत असं सांगितल्यामुळं आम्ही ट्रीटमेंट घेण्यास होकार दिला त्यांना. होकार दिल्यानंतर ट्रीटमेंट चालू करण्यात आली. मला केमोथेरपी देण्यात आली. केमोथेरपी दिल्यानंतर पहिल्याच दिवशी माझ्या गळ्याच्या भोवती अशी गाठ होती. पहिल्याच दिवशी ते इंजेक्शन दिल्यानंतर ती गाठ पूर्णतः निघून गेली. मग तिथून माझ्या प्रकृती सुधारणा म्हणजे पहिल्या दिवसापासून सुधारणा महाराजांनी चालू केली. म्हणजे ज्या गोष्टी अशक्य होत्या ती शक्य करून दाखवल्यात महाराजांनी त्यावेळेस. मग त्यानंतर डॉक्टरना पण अशक्य, दुसऱ्या दिवशी आल्यानंतर विश्वास बसेना की एवढ्या लवकर कसं काय ट्रीटमेंट झाली, कारण वजन ते पूर्ण कमी झालेलं होतं आणि ते इंजेक्शन पूर्ण हाय लेवलचं इंजेक्शन होतं, काही गॅरंटीच नव्हती म्हणले होते त्यांनी की बाबा हे इंजेक्शन दिलं हे सहनच करू शकणार नाही असं सगळ्यांना वाटत होतं. पण तरी महाराजाच्या शक्तींनी मला ते इंजेक्शन मी हे केलं, मला कुठल्याही प्रकारचा संध्याकाळी त्रास झालेला नव्हता. मग डॉक्टरला पण दुसऱ्या दिवशी कॉन्फिडन्स आला की काहीतरी आहे, होऊ शकते, म्हणून डॉक्टरने पुन्हा अजून डबल चालू केले. मग मला केमोथेरपी देण्यात आली. डॉक्टरनी मला सहा केमोथेरपी सांगितल्या होत्या. 6 केमोथेरपी सांगितल्यानंतर मी म्हणलं ठीक आहे, पण म्हणले थेरपी दिल्यानंतर केस जातील, समजा केस जातील, पुन्हा तुम्हाला त्रास होईल, ह्या गोष्टी होणारच आहेत, पुन्हा तुम्ही असंच फिरावं लागणार. आणि त्यात अजून मला आळ्या झाल्या होत्या, त्या आळ्यासुद्धा बाहेर निघत होत्या. जवळजवळ 300 आळ्या माझ्या तोंडात झाल्या होत्या. पण तरी पण मी जेवण करत होतो महाराजाच्या कृपेने, मला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नव्हता. म्हणजे एवढ्या महाराजांनी एवढं सांभाळलं मला 2019पासून सांभाळलं होतं. म्हणजे जसं दवाखान्यात होतं तसं मला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. एवढे भारी भारीचे इंजेक्शन दिले. माझं वजन आजाराच्या अगोदर 62 किलो होतं, पण आजारात माझं वजन 27 किलो झालं. पण 27 किलो वजन असताना सुद्धा मी माझे सगळ्या गोष्टी दवाखान्यात मी स्वतः करत होतो. म्हणजे मला कोणाच्या आधाराची गरज पडली नाही. तिथे त्यावेळेस मला असं जाणवलं की आपल्यासोबत महाराजच आहेत. अशा गोष्टी घडत असताना मग मला केमोथेरपी देण्यात आली. मग 3 केमोथेरपी झाल्यानंतर मला साधारण 1.5-2 महिन्यानंतर डिस्चार्ज देण्यात आला आणि मला सांगण्यात आलं की डिस्चार्ज घ्या आणि एक 8 दिवसानं पुन्हा हॉस्पिटलाइज व्हा म्हणजे. हॉस्पिटलला आल्यानंतर आम्ही एक 1.5 महिन्यानंतर मी इकडं आलो उस्मानाबादला डिस्चार्ज घेतल्यानंतर. डिस्चार्ज घेतल्यानंतर मग मी डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर बाहेरगावी होते. बाहेरगावी असल्यामुळं मग त्यांनी म्हणले की पुन्हा मी दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे गेलो ट्रीटमेंटसाठी. ट्रीटमेंटसाठी गेल्यानंतर त्यांनी रेडिएशन घेण्यास सांगितलं मला. मग रेडिएशन घेण्यासाठी मी बार्शी इथं गेलो. बार्शीला गेल्यानंतर तिथं रेडिएशनचं काय मला व्यवस्थित वाटलेलं नाही. मग त्याच्यानंतर मी म्हणलं की त्या डॉक्टरांना फोन केला की इथं रेडिएशनची व्यवस्थित हे नसल्यामुळं मी तिकडेच येतो म्हणलं. मग पुण्याला आल्यानंतर त्यांनी म्हणले तुम्ही इकडं पैसे घालवण्यापेक्षा तिकडं सोलापूर वगैरे बघा. मग मी सोलापूरला रेडिएशन एक 1.5 महिना केला. 1.5 महिन्याच्या काळात या ठिकाणी मी एकटाच येत होतो आणि एकटाच जात होतो. एवढी महाराजांनी शक्ती दिली होती. मी असं 1.5 महिना इथं रेडिएशन घेतल्यानंतर मी तिकडे जाण्यास कंटाळा केला. 1 महिना 1.5 महिना झाल्यानंतर मला डॉक्टरांना बोलवलं होतं, तरी पण मी 15 दिवस गेलोच नाही, घरीच थांबलो. 15 दिवसानंतर गेल्यानंतर असाच गुरुवार होता. गुरुवारी गेल्यानंतर ते डॉक्टर माझ्यावर भडकले की बुवा तुझा आजार तुला साधा वाटतो का, तू का असं हे केलं नाही, मी तुला बोलवलं कधी होतं, तू कसं काय आला नाही. त्यांना असा गैरसमज झाला की मी दुसरीकडे ट्रीटमेंट गेलोय त्यांना सोडून, त्याच्यामुळे त्यांनी मला बोलले. पण मी म्हणलं त्यांना मी कुठंच गेलो नाही, नाही असं शक्यच नाही म्हणले. त्यांनी म्हणले तुम्ही आता 11च्या 11 लाख रुपये भरावे लागतील, पेशी ट्रान्सफर करावे लागतील, हे करावं लागतील. आणि त्यानंतर मला मग त्यांनी सांगितलं की तुम्ही एक रुबीला जाऊन पेट स्कॅन करा म्हणले. मग पेट स्कॅन करण्यासाठी मी गेलो. पेट स्कॅन केल्यानंतर गेल्यानंतर त्यांनी 11 लाख रुपये तर मला भरायला लावले होते. मी त्यामुळे चिंतेत पडलो की बाबा आता 11 लाख रुपये आणायचे कुठून, एवढा मोठा तर पहिलाच खर्च झाला होता आणि याच्यात अजून 11 लाख रुपये. मग मी त्याच्यामुळं शांत राहिलो. मग महाराजांना प्रार्थना केली, म्हणलं बघा महाराज आता तुमच्यावर सगळं सोपवलं, इथवर आणलंय तुम्ही, वाचवलं, आता ह्यातून पण बाहेर काढा म्हणलं. मग रुबीला पेट स्कॅन केलं मी. पेट स्कॅन केल्यानंतर त्याचा रिपोर्ट आला एक 2 दिवसांनी रिपोर्ट आला. त्याच्यानंतर त्या डॉक्टरांना त्यांनी ईमेलवर रिपोर्ट पाठवला. ईमेलवर रिपोर्ट पाठवल्यानंतर मी होतो केममध्ये ॲडमिट आणि ते डिस्चार्ज दिल्यामुळं मी सध्या बाहेरच होतो. मग त्याच्यानंतर मी पुण्यातच राहत असल्यामुळं मग डॉक्टरांना फोन केला की मी सर ॲडमिट व्हायला येणार आहे म्हणजे. तर त्यांनी म्हणले की तुम्ही सह्याद्री हॉस्पिटलला या. मग मी म्हणलं, माझ्या मनात प्रश्न पडला की आता केएम हॉस्पिटलला मी ट्रीटमेंट घेतो आणि ह्यांनी सह्याद्रीला का बोलवले? मग सह्याद्रीला पण त्यांची OPD होती, त्या ठिकाणी बोलवलं. मग त्यानंतर मग रिपोर्ट बी आलेला होता. रिपोर्ट डॉक्टरांना पाठवला म्हणजे त्यांनी ईमेलवर. मग मी परेशान झालो, मग ह्यांनी सह्याद्रीला का बोलवलं, आता काय अजून काय घडणार आहे, मला ही झालं, मला टेन्शन आलं होतं. मग त्यानंतर मी सह्याद्री हॉस्पिटलला गेलो. सह्याद्री हॉस्पिटलला गेल्यानंतर मग मी डॉक्टरांना तिथं बाहेर जे असते त्यांना सांगितलं की असं असं गोरे पेशंट आलेत म्हणून सांगा म्हणलं. तर ते डॉक्टर म्हणले की त्याला बसू द्या म्हणले. मग बसू दिल्यानंतर मग 1-2 तासानं सगळे सगळे पेशंट गेल्यानंतर मला त्यांनी बोलवून घेतलं. मग त्यांच्याबरोबर 2-4 डॉक्टर होते. त्यांनी गेल्यानंतर म्हणले बसा तुम्ही बसा म्हणले. आणि म्हणले एकच शब्द त्यांनी बोलला की ओके टाटा बाय बाय, यानंतर आपली ट्रीटमेंट बंद. मग मी परेशान झालो, काय झालं म्हणलं. तर तुमचा रिपोर्ट अगदी नॉर्मल आलेला आहे म्हणले. आणि तो दिवस म्हणजे दत्त जयंतीचा होता. त्या दिवशीपासून मला ब्लड कॅन्सरचा आता कुठलीही गोळी नाही, कुठलंही नाही, कुठलाच माझा खर्च नाही. ही सगळी महाराजांची कृपा आहे. या महाराजांमुळे सर्व झालं. अशक्य ते शक्य करून दाखवलं महाराजांनी.
असे अनेक नवीन नवीन अनुभव पाहण्यासाठी या चॅनलवरील सर्व व्हिडिओ आवडीने पहा. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत राहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. जय शंकर.